शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर सरसकट पैसे जमा होणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांनो, 7 दिवसात पीक पेरा नोंदवा, अन्यथा शासकीय मदत विसरा. ई पीक पाहणीला 23 सप्टेंबरपर्यंतची मिळाली मुदतवाढ. एकंदरीत जर पाहायला गेलं तर ऑगस्ट महिन्यात सुरू असलेला पाऊस, अतिवृष्टी व पोर्टलला येणाऱ्या तांत्रिक दोष, नेटवर्कचा खोडा यामुळे ई पीक पाहणी करण्यास शेतकऱ्यांना अडचणी आल्या. या परिस्थितीत 15 सप्टेंबरच्या आत ऑनलाईन पेरा नोंदवणे शक्य नसल्याने शासनाने आता 23 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे वंचित शेतकऱ्यांना पीक पेरा नोंदविता येणार आहे. राज्यात पीक विम्याचे 2306 कोटी थकीत, 21,45,000 शेतकरी दीड वर्षापासून प्रतीक्षेत. भरपाई देण्यास सरकार व कंपन्यांची चालढकल. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील 21,45,665 शेतकऱ्यांचे तब्बल 2306 कोटी रुपये विमा नुकसान भरपाई रक्कम थकीत आहे. ती सरकारकडून कंपनीला दिली तरच शेतकऱ्यांना वितरित होऊ शकते. यामध्ये गेले दीड वर्ष शेतकरी आशेने वाट पाहत आहेत, मात्र सरकार पैसे द्यायला तयार नाही. सोयाबीन व कापसाचे अनुदान अद्यापही जमा होईना. शेतकऱ्यांना सन 2023च्या खरीप हंगामामध्ये कापूस व सोयाबीनला कमी दर मिळाल्याने शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीवर उपाय म्हणून शासनाने शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपयाप्रमाणे 2 हेक्टरपर्यंत मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र शेतकऱ्यांच्या खात्यात अद्यापही अनुदानाची कवडी देखील जमा झाली नाही. सोयाबीन 6,000 तर कापूस 10,000 हमीभावाने खरेदी करा, शेतकऱ्यांची मागणी. मट्टा तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान. आता जर पाहायला गेलं तर अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. त्यामुळे उत्पन्नात घट झाली आहे. त्यामुळे शेतकरी सोयाबीनला 6,000 तर कापसाला 10,000 रुपये हमीभाव देऊन हमीभावाने खरेदी करण्याची मागणी करीत आहेत.
कांद्याच्या दरात क्विंटल मागे 300 ते 400 रुपयाची सुधारणा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर देशांतर्गत विविध बाजारपेठेमध्ये कांद्याची मागणी कायम असल्याने गेल्या महिन्यापासून दर 3500 रुपयावर होते. त्यात चढउतार दिसून आला. त्यातच शुक्रवारी कांदा निर्यातीचे किमान निर्यात मूल्य रद्द होऊन निर्यात शुल्कात 20% कपात झाल्याने दराला टेकू मिळाला आहे. प्रमुख बाजार समित्यामध्ये कांद्याच्या दरात क्विंटल मागे 300 ते 400 रुपयाची सुधारणा झाल्याचे दिसून आले. नाशिकमध्ये लसणाची आवक घटल्याने दरात सुधारणा कायम. आता जर पाहायला गेलं तर नाशिक येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत लसणाची आवक 132 क्विंटल झाली. त्यास प्रति क्विंटल 14,500 ते 13,600 तर सरासरी दर 25,000 रुपये राहिला. आवक कमी झाल्याने क्विंटल मागे 1,000 रुपये दर वाढला आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, 427 कोटीचा पीक विमा मंजूर. आता जर पाहायला गेलं तर परभणी, धाराशिव, बुलढाणा येथे 427 कोटीचा पीक विमा मंजूर झाला आहे. यंदा शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकाला मिळणार चांगला भाव. कळमना बाजारात सोयाबीन दरात सुधारणा. आता जर पाहायला गेलं तर खाद्यतेलाच्या आयात शुल्कात केंद्र सरकारने केलेल्या वाढीचा परिणामी बाजारात सोयाबीन दरात 300 ते 350 रुपयाची तेजी आली आहे. गेल्या आठवड्यात सोयाबीनला 4250 ते 4300 रुपयाचा दर मिळत होता. त्यानंतर आता सोयाबीनचे दर 4600 रुपयावर पोहोचले आहेत. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा विजांसह पावसाची शक्यता. बंगालच्या उपसागरातील कमी दाब क्षेत्राची तीव्रता कायम असल्याने राज्यात पावसाला पोषक हवामान होत आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात विजांसह पावसाची शक्यता वर्तवली आहे.